हे बघा, गेल्या दोन महिन्या अगोदर इतका पावसाचा प्रवाह होता की लोकांच्या घरामध्ये गुडघ्या इतकालं पाणी साचलेलं होतं. ल नेहरू नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, भारतनगर असेल, त्यामध्ये सावित्रीबाई फुले नगर आहे, शाहूनगर आहे, आसाराम बापूकडला पट्टा आहे, काही बालाजीनगर आहे आणि अनेक मध्ये काही रस्ते असे आहेत की ज्याच्या घरामध्ये पाणी घुसण्याचे त्यांनी रस्ते तसे करून ठेवलेत आणि लोकांच्या घरामध्ये पाणी घुसल्याच्या नंतर इथले चार चार प्रतिनिधी असताना कोणीही त्यांना येऊन बघितलं नाही. फक्त वंचित बहुजन आघाडीने याचा पाठपुरावा करून मी गो डोर टू डोर भेटून लोकांचे स्वतः नाव नोंद करून ति- इथल्या तहसीलदारला भेटून त्यांचं मंडळीत आणून त्यांच्या प्रत्यक्ष समोर त्यांना दाखवून इथला पाठपुरावा करून या लाभ या गोरगरीब जनतेला महाशासनाच्या वतीने दहा दहा हजार रुपये मी मिळवून दिलेले आहेत. आज बी काही लोकांचे नाव चालू आहेत. माझा आज बी पाठपुरावा त्यांच्याकडे चालू आहे. जे काही लोकांचे नाव राहिलेले त्यांचे बी एक चार ते आठ दिवसामध्ये सर्वांना पैसे मिळून जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.